घरात एखाद्याला आजारपण आले तर ते पूर्ण घरावर त्याचा प्रभाव जाणवतो. असे आजारपण तुमच्या वास्तूची पाठ सोडत नसेल तर दिशेला उपाय करा. निरोगी जीवनासाठी आपल्याला पोषक आहाराबरोबरच शुद्ध हवा, सूर्यप्रकाश आणि शारीरिक व्यायामाची गरज असते. पण चुकीची जीवनशैली आणि खानपिनाच्या चुकीच्या सवयीमुळे या सर्व गोष्टी आता आपल्यापासून दूर होत आहे. त्यामुळे पूर्वीच्या तुलनेत आता लोकांची रोगप्रतिकारशक्ती कमी होत आहे. यामुळे अगदी कमी वयातले तरुणसुद्धा वेगवेगळे बाम चोळताना, औषधं घेताना आढळतात. ज्येष्ठ मंडळी तर जेवण कमी आणि औषधच जास्त खातात असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही. आता औषधं ही आपल्याला आयुष्याचा एक भाग झालेले असले तरी अकारण घरातील यंत्र तंत्र सर्वत्र पसरून ठेवणे तसेच करणे देखील आजाराला निमंत्रण ठरू शकते. याबाबतीत वास्तुशास्त्रही काय सांगते? घरी चुकीच्या दिशेने औषध ठेवू नका. घर रोगमुक्त ठेवण्यासाठी घरात स्वच्छ सूर्यप्रकाश हवा. तसेच घरातील वस्तू योग्य जागी ठेवल्या हवेत, अन्यथा वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. घरातील आजारपणाला कधीकधी वास्तुदोष देखील कारणीभूत ठरतात. जर तुम्ही औषधं चुकीच्या दिशेने ठेवली तर नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते आणि घराचा कोपरा आजाराचे माहेरघर होते. औषधं ठेवण्याच्या संबंधित अनेक वस वास्तू टिप्स आहेत की तुमचे कुटुंब निरोगी आणि रोगमुक्तही करू शकता. वास्तुशास्त्रानुसार औषधं चुकूनही आपल्या पलंगावर किंवा उशीखाली ठेवू नये. झोपेआधी औषधं घेणे सोयीचे जावे म्हणून जरी आपण हे पर्याय निवडत असला तरी त्याचा नकारात्मकता लहरी आपल्या निद्रावस्थेत मनाचा ताबा घेतात. आपल्या मनस्थिती बिघडते. मनस्थिती बरोबर ग्रहस्थितीही बिघडते. राहू केतू हे आजाराचे, आरोग्याचे कारक असतात. घरातील हा नकारात्मकता राहू केतूला आमंत्रण देतात आणि आजार तुमचा पिछा सोडत नाही. घराच्या आग्नेय दिशेला ठेवल्याने घरात दीर्घकालाने आजाराचा मुक्काम राहतो. आजारपण व औषध उपचारात पैसा पाण्यासारखा वाया जाऊन कुटुंब कंगाल होते. म्हणून आग्नेय दिशेला औषधं ठेवू नका. वास्तुतज्ज्ञांच्या मते औषधं पश्चिम किंवा उत्तर दिशेला ठेवणे टाळावे.
असे केल्याने व्यक्ती बरे होण्याऐवजी अधिक आजारी पडते. शिवाय अनेक सक नकारात्मक गोष्टी आयुष्यात घडू लागतात. केवळ आजारी व्यक्ती नाही तर त्यामुळे पूर्ण कुटुंबाचे मनस्वास्थ्य बिघडते. अनेक लोक औषधासाठी प्रथम उपचार पेटी घरी ठेवतात. असे करणे चुकीचे नाहीये, मात्र घरात जेवढी केवढी औषधं आहेत ती एकाच ठिकाणी ठेवावीत, जेणेकरून ती आयत्यावेळी सापडतील आणि घरभर औषध नकारात्मकता येणार नाही. या औषधाने या दिशेने ठेवाव्यात. वास्तुशास्त्रानुसार औषध गरज असते की तेव्हा घरात आणावी. अत्यावश्यक औषध घरात आणून ठेवलेली असली तरी उत्तर पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. या दिशेला ईशान्य असे म्हणतात. या दिशेला औषध ठेवल्याने माणूस लवकर निरोगी होतो आणि घरातील आजारपणही संपते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.